नमस्कार मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनेलवर आज आपण जाणून घेणार आहोत माणसाच्या शरीरातील अवयवांची किंमत किती असते ही माहिती ऐकून तुम्ही नक्कीच थकवाल पण त्याआधी जर अजूनही तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की द्या जेणेकरून आम्हाला आणखी अशीच रोचक माहिती आणण्याची प्रेरणा मिळेल चला तर मग सुरू करूया सर्वात आधी प्रश्न येतो कोणी आणि का मुजत ही किंमत तर मित्रांनो ही गणना वैद्यकीय शास्त्रात अवयव प्रत्यारोपणात ऑर्गन ट्रान्सप्लांट आणि काही देशांमध्ये होणाऱ्या कायदेशीर गैरकायदेशीर व्यापारामध्ये केली जाते अवयवांची किंमत देशानुसार कायद्यांनुसार आणि मागणीनुसार बदलते हृदय आपल्या शरीराचा लाईफ पंप हे थांबलं तर सगळी सिस्टम बंद किंमत तब्बल सात कोटी रुपये याचा वापर हृदय प्रत्यारोपण शस्त्रक्रियेत होतो आणि त्यासाठी दान मिळणं खूप कठीण असतं मूत्रपिंड किडनी दोन असतात पण एकही विकली गेली तरी शरीर चालू राहू शकतं किंमत एका किडनीसाठी दोन कोटी रुपये यकृत लेव आपल्या शरीराचा केमिकल फॅक्टरी याची किंमत सुमारे चार कोटी रुपये डिटॉक्स पचन प्रोटीन निर्मिती अशा अनेक महत्त्वाच्या गोष्टी करतं पोट स्टामेक दिसायला साधक पण महत्वाचं किंमत अंदाजे पस्तीस हजार रुपये फुफ्फुस फुफ्फुसे तुमच्या श्वसनसंस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहेत याची किंमत पंधरा ते पंचवीस लाख पर्यंत फफ्फुसे श्वासोच्छवासाच्या प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका बजावतात मेंदू ब्रेन सगळ्याचा कंट्रोल रूम याची किंमत मोजणं जवळजवळ अशक्य आहे कारण तांत्रिकदृष्ट्या तुमच्या आठवणी विचार आणि व्यक्तिमत्व याची किंमत पैशात मोजता येत नाही आतडे इंटेस्टाईन हे मानवी पचनसंस्थेतील एक महत्वाचे अंग आहे याची किंमत साधारण सव्वीसशे ते बारा हजार पर्यंत असू शकते त्वचा स्केन आपण रोज जी पाहतो सांभाळतो पण तिची किंमत प्रति इंच सातशे रुपये हे विशेषत भाजल्यावर बन लागणाऱ्या स्किन ग्राफ्टसाठी वापरतात डोळे आज एका डोळ्याची किंमत सुमारे एक लाख रुपये अंधांना दृष्टीदानासाठी कॉर्निया प्रत्यारोपणात यांचा उपयोग होतो जर मानवी शरीरातील सर्व अवयव स्वतंत्र विकले गेले तर एकूण किंमत कोट्यवधी रुपयांमध्ये जाईल आपल्या शरीराचं जिवंत असणं हीच खरी किंमत आहे शरीर विक्री किंवा अवैध अवयव व्यापार हे अनेक देशांत गंभीर गुन्हा आहे मित्रांनो या सर्व गोष्टी ऐकल्यावर आपल्याला कळतं आपण किती मौल्यवान आहोत आणि पैशात मोजता येणार नाही इतका अनमोल आहोत म्हणून आपल्या आरोग्याची काळजी घ्या चुकीच्या सवयी टाळा आणि निरोगी जीवन जगा आज इतकंच पण लक्षात ठेवा आपल्या शरीराचा प्रत्येक भाग ही निसर्गाची देणगी आहे त्याची किंमत रुपयांत नाही तर आयुष्यात मोजली जाते व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करून आमच्या परिवाराचा भाग व्हा पुन्हा भेटू एका भन्नाट माहितीसह तोपर्यंत स्टे हेल्दी स्टे हॅपी